आज आपण मस्त गावरान चवीची मस्त झणझणीत आणि ठसकेबाज अशी सोयाबीनची रस्सा भाजी बघणार आहोत. आजची ही सोयाबीनची भाजी चवीला एवढी जबरदस्त आणि भन्नाट होते, अगदी सेम टू सेम मटणाच्या भाजीसारखीच. कारण मटणाची भाजी बनवण्यासाठी गावरान पद्धतीने जे वाटण बनवलं जातं अगदी तेच वाटण मी या आजच्या सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी वापरलेलं आहे. त्यामुळे या भाजीचा रस्सा अगदी मटणाच्या रस्स्यासारखाच होतो. व्हेजवाल्यांना तर ही भाजी आवडणारच आहे, पण नॉनव्हेज प्रेमींना सुद्धा ही भाजी खूपच आवडणार आहे. आजची ही सोयाबीनची भाजी तीन ते चार व्यक्तींना अगदी आरामात पुरेल अशा प्रमाणात बनवलेली आहे. तर सर्वात आधी एका खोलगट भांड्यामध्ये दोन वाटी मी सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत. इथे मी ही सोयाबीन वडी छोटी किंवा बारीक आकारावाली घेतलेली आहे, तुम्ही मोठ्या आकाराची सुद्धा घेऊ शकता. आता या सोयाबीन वड्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, तर इथे मी दोन ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. मी इथे थंडच पाणी टाकलेलं आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम पाणी सुद्धा टाकून घेऊ शकता. नंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि एकत्र करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवायचं आणि जवळपास वीस ते पंचवीस मिनिट या वड्या आपल्याला भिजवून घ्यायच्या आहेत. गरम पाणी वापरलं तर दहा मिनिटांमध्ये सुद्धा भिजल्या जातात. आता आपण वाटण बनवून घेणार आहोत. तर वाटण करण्यासाठी अगदी छोट्या आकाराचं मी एक टोमॅटो घेतलेला आहे. नंतर सुक्या खोबऱ्याचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा असा चार भागामध्ये कापून घेतलेला आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे अगदी गावरान पद्धतीने आपण हे वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी अशा पद्धतीची जाळी ठेवलेली आहे. या जाळीवरती आपल्याला टोमॅटो ठेवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टोमॅटोला असा चिरा पाडून घ्यायचा आणि जाळीवरती ठेवून द्यायचं. नंतर मोठ्या आकाराचा कांदा जो आपण कापून घेतलेला आहे तो सुद्धा या जाळीवरती ठेवायचा. एक खोबऱ्याचा मोठा तुकडा घेतलेला आहे तो सुद्धा यावरती ठेवायचा आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याला हलका हलका काळा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपण काळं वाटण बनवून घेणार आहोत. तुम्हाला जर या पद्धतीने डायरेक्ट गॅसवरती भाजायचं नसेल तर तुम्ही कढईमध्ये थोडंसं तेल टाकून सुद्धा भाजून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता खोबरं मस्त काळपट रंगावरती भाजलं गेलेलं आहे. टोमॅटो आणि कांदा सुद्धा मस्त भाजून झालेला आहे. आता गॅसवरून हे काढून घ्यायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो थंड होत आहे तोपर्यंत आपण आणखी एक वाटण बनवून घेऊ. तर त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या, तीन ते चार आल्याचे काप, एक चमचा जिरं टाकायचं आणि तिखट किती हवं त्यानुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या. इथे मी दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. नंतर भरपूर यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि भांड्याचं झाकण लावून मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न टाकता याला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. इथे आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी यामध्ये मी पोहे खाण्याचे तीन ते चार चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा पाण्यासोबत याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं पाणी टाकून हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं आहे. कोथिंबीरमुळे या वाटणाला रंग सुद्धा मस्त हिरवागार आलेला आहे.
हे वाटण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मगाशी भाजून घेतलेला कांदा पूर्ण थंड करून झालेला आहे, आता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. भाजून घेतलेलं सुकं खोबरं सुद्धा पूर्ण थंड झाल्यानंतर त्याचे असे काप करून घेतलेले आहेत, हे काप सुद्धा यामध्ये टाकायचे. टोमॅटो सुद्धा पूर्ण थंड झाल्यानंतर त्याचे सुद्धा बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकायचे आणि परत एकदा झाकण लावून मिक्सरला याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण करत असताना खोबऱ्याचे तुकडे लवकर बारीक होत नाहीत किंवा वाटले जात नाहीत, त्यामुळे यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करायचा. इथे मी आवश्यकतेनुसार पाणी टाकून एकदम बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. दुसऱ्या बाजूने आपल्या सोयाबीनच्या वड्या सुद्धा मस्त भिजलेल्या आहेत. या सोयाबीन वड्यांनी जे काही पाणी शोषून घेतलेलं आहे हे सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हाताने मस्त ह्या वड्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिळून घ्यायच्या आणि यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं. पण खूप जास्त सुद्धा पिळायचं नाही, नाहीतर वड्या आपल्या ह्या तुटू शकतात. सोयाबीन वड्या पिळून मी सर्व पाणी यामधलं काढून घेतलेलं आहे. या सोयाबीन वड्या आणखी जास्त चविष्ट बनण्यासाठी आपण डायरेक्ट रस्स्यामध्ये न टाकता एक स्टेप एक्स्ट्रा करणार आहोत. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये पिळून घेतलेल्या सर्व सोयाबीनच्या वड्या टाकायच्या आहेत आणि जवळपास एक ते दीड मिनिट किंवा वरची बाजू हलकीशी कडक होईपर्यंत आपल्याला ह्या मध्यम आचेवरती तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तेलावरती वड्या अशा फ्राय करून घेतल्या तर ह्या चवीला खूप अप्रतिम लागतात आणि भिजवताना यामध्ये आपण मीठ सुद्धा टाकलेलं असल्यामुळे ह्या वड्या तुम्ही अशा सुद्धा खाऊ शकता, खूप चविष्ट लागतात. वड्या भाजून झालेल्या आहेत, याला मी काढून घेतलेलं आहे. परत त्याच कढईमध्ये आपल्याला तीन पळी तेल टाकायचं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं. एक मोठा चमचा यामध्ये कसुरी मेथी टाकायची आणि अर्धा छोटा चमचा हिंग टाकायचं आणि अगदी चार ते पाच सेकंद परतून घ्यायचं. नंतर बनवून घेतलेलं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण टाकायचं आहे. हे वाटण आपल्याला हिरव्या मिरचीमधला कच्चेपणा जाईपर्यंत किंवा अगदी एक ते दीड मिनिट कमी आचेवरती परतून घेऊ. वाटण परतून झालेलं आहे. आता यामध्ये कांदा, टोमॅटो आणि सुक्या खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. हे वाटण मात्र आपल्याला थोडा वेळ जास्त परतून घ्यायचं आहे किंवा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कुठल्याही भाजीचं वाटण जितकं जास्त वेळ आपण परतून घेऊ तेवढ्याच त्या भाजीचा रस्सा चविष्ट बनत जातो. इथे तुम्ही बघू शकता वाटणाने मस्त तेल सोडलेलं आहे आणि रंग सुद्धा थोडासा बदललेला आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊ. तर अर्धा ते पाऊण चमचा यामध्ये हळद टाकायची, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि एक चमचा यामध्ये मटण मसाला टाकायचा. आपण अगदी मटणाच्या चवीची ही भाजी बनवत असल्यामुळे मी इथे मटण मसाला वापरलेला आहे. मटण मसाला किंवा कुठलाही चिकन मसाला वापरलेला असल्यामुळे भाजी अगदी चविष्ट बनते. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम मसाला सुद्धा इथे वापरू शकता. सर्व मसाले मी एक ते दीड मिनिट छान मंद आचेवरती परतून घेतलेले आहेत किंवा भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पाणी मसाल्यांबरोबर मस्त एकत्र करून घ्यायचं.
पाणी आणि मसाले छान एकत्र करून झालेले आहेत. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि सर्वात कमी आचेवरती आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. जवळपास एक मिनिट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. परत एकदा हा मसाला छान एकत्र करून घ्यायचा आणि या मसाल्यांमध्ये तेलावरती परतून घेतलेल्या सोयाबीनच्या वड्या टाकायच्या आणि छान एकत्र करून घ्यायच्या आणि जवळपास एक ते दीड मिनिट मध्यम आचेवरती ह्या वड्या मसाल्याबरोबर परतून घ्यायच्या आहेत. वड्या मसाल्यांबरोबर एकत्र करून घेतलेल्या असल्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर सोयाबीनच्या वड्यांच्या आतपर्यंत जातो. वड्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अंदाजे एक ते दीड ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा किती पातळ हवा यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. सुरुवातीला एक ग्लास आणि आता हे अर्धा ग्लास असं दीड ग्लास एवढं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. या भाजीचा रस्सा मी थोडासा घट्टच ठेवणार आहे, त्यामुळे पाणी थोडंसं कमी टाकलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा छान एकत्र करून घ्यायचं आहे. इथे पाणी वापरताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा, यामुळे भाजीला तर्री खूप छान येते. मीठ एकत्र करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की रश्श्याला मस्त उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅस सर्वात कमी करायचा आणि यावरती झाकण ठेवून जवळपास चार ते पाच मिनिट सर्वात कमी आचेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. किंवा तुम्ही पाण्याचं प्रमाण किती घेतलं किंवा तुम्हाला रस्सा किती पातळ किंवा किती घट्ट हवा त्यानुसार तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. अंदाजे चार ते पाच मिनिट भाजी मी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की भाजीला मस्त तर्री आलेली आहे आणि रस्सा सुद्धा थोडासा दाटसर झालेला आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये एकत्र करून घ्यायची. तर इथे आपली मस्त गावरान वाटणातील किंवा काळ्या वाटणातील गावरान चवीची सोयाबीनची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मग तुमच्या घरी अशा पद्धतीने सोयाबीनची रस्सा भाजी नक्की करून बघा. तुम्हाला आजची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.